सव्वीस जानेवारीच्या गणतंत्र दिवसानिमित्त वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री सुनील केदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी वर्धा जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार प्रामुख्याने उपस्थित होत्या. पालकमंत्री यांनी सर्व उपस्थित गणमान्य नागरिकांना शुभेच्छा देत संबोधित करताना म्हटले की कोरोना संकट काळात जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेने उत्कृष्ट कामगिरी बजावली असून आरोग्य यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांचे मनापासून आभार मानतो व अभिनंदन करतो. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पंचवीस वर्षापर्यंत पाणी टंचाई भासू नये याकरिता जिल्ह्यातील पाणी अपूर्ती योजना अद्ययावत करण्यात येत आहे. या प्रसंगी जिल्ह्यातील सर्व पत्रकार, गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचं म्हटलं तर आपल्या इथे ह्या आजारापासून लोक त्या ठिकाणी जे त्या ठिकाणी लोकांना जे आजार येते त्या हिशोबाने फार कंट्रोलमध्ये आहे. मी दोन हजार वीसचा जरी आपण विचार केला, दोन हजार एकवीसचा जरी आपण विचार केला, जो सेकंड डेल्टाची लाट होती त्यामध्ये सुद्धाही वर्धा जिल्ह्यातल्या सगळ्या सगळ्या लोकांनी राईट फ्रॉम ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स, मग मेडिकल्स, त्या त्यांना मदत करणारे लोकं किंवा पत्रकार लोकं किंवा एन जी ओज यांनी भूमिका वठवली. याचं कारण असं आहे, प्रशस्तीपत्र किंवा ॲनालिसिस रिपोर्ट एखाद्या वेळेस तयार होईल की मला माहीत नाही, पण ही वस्तू तेवढीच खरी की वर्धा जिल्ह्यातला कुठलाही रोगी, वर्धा जिल्ह्यातला कुठलाही अफेक्टेड पर्सन हे इतर जिल्ह्यामध्ये ट्रीटमेंट घ्यायला गेला नाही, उलट इतर जिल्ह्यातले लोक वर्धा जिल्ह्यामध्ये आलेले आहे. आणि हेच त्या ठिकाणी आपलं खरं मोजमाप आहे की वर्धा जिल्ह्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर, वर्धा जिल्ह्यातील काम करण्याची त्या ठिकाणी मानसिकता आणि वर्धा जिल्ह्यामध्ये एकामेकाला घेऊन चालण्याची भूमिका ही त्या ठिकाणी नक्कीच कौतुकास्पद आहे. हे आवर्जून या ठिकाणी जिल्ह्याचा पालकमंत्री त्यांना आवर्जून इथे उल्लेख करतो. बंधूंना, ग्रामपंचायतच्या स्तरावर सुद्धाही लसीकरण जोरात व्हावं, लवकर व्हावं, पटकन व्हावं, लोकांना आपण त्यांनी स्पर्धा लावल्या होत्या, त्याच्यामध्ये ग्रामपंचायतला आपण त्या ठिकाणी बक्षीससुद्धा दिले. जिल्हा परिषद वर्ध्याने सुद्धा त्याची भूमिका मोठी वठवली आणि चांगल्या प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ही गोष्ट तेवढीच त्या ठिकाणी आवर्जून आहे. या कोरोनाच्या काळामध्ये राज्य शासनाकडनं पन्नास हजार रुपयाचं जे जे अनुग्रह अनुदान आपल्याला देणार त्याचीसुद्धा आलेले प्रस्ताव पण तातडीने मंजूर करतो आणि पुढेसुद्धा त्याच्यामध्ये कुठेही अडचण जाणार नाही हे आवर्जून सांगतो. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राज्य शासनाने केली, त्याच्यामध्ये जवळजवळ त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना या योजनेचा त्या ठिकाणी आतापर्यंत मिळाला लाभ, ही सुद्धा वस्तुस्थिती आपल्यापुढे त्या मांडायला मला त्या ठिकाणी हर्षोल्लास आहे. बंधूंना, जो सांगितलं सर्वांसाठी घरं या योजनेअंतर्गत जवळजवळ साडेपाच हजार घरं ह्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धाही एकीकडं काम करणं अडचणीचं, एकीकडं स्टाफची उपलब्धता ती अडचणीचं, दुसरीकडे कोरोनाचा आजार मोठ्या प्रमाणात हाहाकार असतानाही या जिल्ह्यातील प्रशासकीय आणि अधिकारी आणि कर्मचारी लोकांनी चांगली भूमिका वठवली आणि अत्यंत चांगलं असं काम केलं आणि साडेपाच हजार घरं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. ही सुद्धा गोष्ट अजून उल्लेखण्यासारखी आहे. बंधूंनो, मी नानाजी देशमुख कृषी संविधान योजना ते एकशे पंचवीस गावातील शेतकऱ्यांसुद्धा त्या ठिकाणी आवर्जून लाभ झालेला आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.